सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
सणासुदीचे दिवस आहे, दीपावली सारखा महत्वाचा सण आहे आणि अशा सणासुदीमध्ये पुणा असेल, मुंबई असेल, इथं राहणारे जे संगमनेरकर आहेत किंवा नाशिककर आहेत, हे लोक पुणा नाशिक महामार्गाचा वापर करून नाशिक आपल्या संगमनेर मार्गे नाशिकला जात असतात. फक्त तेवढेच आता राहिलेले नाही, तर समृद्धीच्या मार्गाने विदर्भात आणि मराठवाड्यात जाणारे लोक सुद्धा याच महामार्गाने जात आहेत. उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव, नंदुरबारला जाणारे लोक दुःखी देखील याच महामार्गाने जात आहेत. आणि हा महामार्ग हा अत्यंत महत्वाचा महामार्ग नाशिक पुण्याचा झालेला आहे. आणि नाशिक पुणे महामार्गाची परिस्थिती काय आज, तर विकतचं दुखणं ज्याला म्हणतात त्या पद्धतीने टोल देऊन खड्ड्यांच्या रस्त्यात आठ आठ नऊ नऊ तास ट्रॅफिक जॅम मध्ये फसणं, मला असं वाटतं की हे खऱ्या अर्थाने आजच परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोक वैतागलेले आहेत, परेशान झालेले आहेत, परंतु घराकडे जाण्याची जी ओढ असते त्या ओढी मुळे लोक हे सगळं सहन करतायत. आणि म्हणून मी शासनाला विनंती केली की जोपर्यंत या रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत ह्याची टोल माफी तुम्ही केली पाहिजे, हा टोल बंद केला पाहिजे. आणि दुसरी गोष्टीच्या या निमित्ताने मला आठवण होते का जर खऱ्या अर्थाने नाशिक पुणे रेल्वे महामार्ग जर झाला असता तर हे हाल आपल्या लोकांचे झाले असते का, हा खऱ्या अर्थाने आजच्या निमित्ताने प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतोय. आणि म्हणून नाशिक पुणे महामार्गाच्या दृष्टीने देखील सरकारने तातडीने, नाशिक पुणे रेल्वे मार्गाच्या दृष्टीने देखील सरकारने तातडीने काम करणं गरजेचं आहे. केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, या महामार्गावरील जेवढे लोकप्रतिनिधी असतील यांनी या आलं पाहिजे. मागच्या पावसाळी अधिवेशनाच्या वेळेस पहिल्याच दिवशी मी या महामार्गावरील सर्व आमदार आणि खासदारांची मुंबई येथे बैठक घेतली, त्यांना सगळ्यांना विनंती केली. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की दिल्लीला जायचंय, दिल्लीला जाऊन आपल्याला रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांना भेटायचं, अश्विन वैष्णव साहेबांना भेटायचंय आणि हे सगळं केलं, मात्र त्याचं पुढं काही झालं नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आता लोकप्रतिनिधींसोबतच नाशिक पुणे रेल्वे महामार्ग होण्यासाठी हा जन आंदोलन झालं पाहिजे, लोक रस्त्यावर आले पाहिजे, लोकांनी आवाज उठवला पाहिजे, तरच हा महा हा रेल्वे मार्ग होईल. आणि हा जर रेल्वे मार्ग झाला तर मला असं वाटतं नाशिक आणि पुण्याच्या मधल्या सगळ्या लोकांना, नाशिककरांना देखील आणि पुणेकरांना देखील आणि मधल्या सगळ्या गावांना इतका मोठा फायदा याचा होणार आहे की ह्या पूर्ण भागाचं अर्थकारण, समाजकारण, राजकारण सगळं बदललं जाईल. इतकी मोठी ताकद या रेल्वे महामार्गामध्ये आहे आणि म्हणून हा हाय स्पीड रेल्वे मार्ग झाला पाहिजे अशी माझी सरकारला विनंती आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.